लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू राणीचं ऑपरेशन करत असते तर ऑपरेशन थिएटरच्या बाहेर रुक्मिणी आणि राजश्री अस्वस्थपणे फेऱ्या मारत असतात. राघवसुद्धा पूर्णपणे खचून गेलेला असतो. मधू जे काही बोललेली असते ते त्याला सतत आठवत असतं आणि तो स्वतःलाच दोष देत असतो. तर दुसरीकडे सिंधू मधूच्या अंगावर असणाऱ्या सगळ्या जखमा साफ करते आणि त्यानंतर तिचं ड्रेसिंग करते. तर इकडे राघवला अस्वस्थ बघून रुक्मिणी त्याच्याजवळ जाते. ती राघवच्या खांद्यावर हात ठेवून त्याला आधार देते. राघव मात्र पूर्णपणे खचून गेलेला असतो. तर दुसरीकडे सिंधू मधूचं ड्रेसिंग करते. तिचं ऑपरेशनही सक्सेसफुल होतं आणि त्याचवेळी राघव तिला दरवाजामध्ये उभा दिसतो. राघव मधूकडेच बघत असतो आणि त्यावेळी सिंधूला ती ऑपरेशनला जाण्याआधी घडलेला प्रकार आठवतो. ऑपरेशनला जाण्याच्या आधी राघवने सिंधूला सांगितलेलं असतं की सिंधू काही कर पण राणीचा जीव वाचव, जर तिला काही झालं ना तर मी स्वतःला माफ करू शकणार नाही. आणि त्याने अक्षरशः सिंधूपुढे हात जोडलेले असतात. मात्र त्यामुळे सिंधू मनाशी म्हणते की राघव, आज तुम्ही सिद्ध केलं की तुमचं फक्त मधुताईंवर प्रेम आहे. आणि ती राघवला म्हणते सुद्धा की मधुताई खरंच खूप लकी आहेत, त्यांच्या अवतीभोवती त्यांची काळजी करणारी इतकी लोक आहेत, प्रत्येकाच्या नशिबात असं सुख नसतं. आणि मग त्यानंतर ती राघवला सांगते की तुम्ही काळजी करू नका, मी मधुताईंना काही होऊ देणार नाही. आणि मग त्यानंतर ती ऑपरेशनसाठी जाते. तर दुसरीकडे रुक्मिणी आणि राजश्री खूप रडत असतात. राणी ठीक होईल की नाही याची त्यांना काळजी वाटत असते. आणि त्याचवेळी सिंधू बाहेर येते. सगळेजण तिच्या जवळ जातात आणि राणी कशी आहे ते विचारतात. त्यावर सिंधू सांगते की मधुताईंचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे, आता त्यांची तब्येत स्टेबल आहे. आणि ते ऐकून सगळ्यांच्याच जीवात जीव येतो. राजश्री रडतच म्हणते की सिंधू, मी तुझे किती आभार मानू मला खरंच कळत नाही. तू आज राणीचा जीव वाचवून आमच्या घरच्या लक्ष्मीचा जीव वाचवला आहे, विनूला पोरकं होण्यापासून वाचवलं आहे. पण सिंधू म्हणते की आभार मानायचेच असतील तर देवाचे माना, कारण माझ्या प्रयत्नांना त्याने साथ दिली. रुक्मिणीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो, मात्र ती सिंधूसोबत एकही शब्द बोलत नाही. तर राघव सिंधूचे मनापासून आभार मानतो. त्यानंतर काही वेळाने मग राघव मधूजवळ जातो. तो तिचा हात हातात घेत म्हणतो की मधू, मला माफ कर, मी तुला दिलेलं प्रॉमिस पूर्ण करू शकलो नाही, पण मी खरं सांगतोय, मी जे काही केलं ते मुद्दाम केलेलं नाहीये, ते सगळं सिच्युएशनल होतं, प्लीज मला माफ कर. आज जर तुला काही झालं असतं ना तर मी आयुष्यभर स्वतःला माफ करू शकलो नसतो. आणि त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येते. राघवने राणीचा हातात हात घेतला आहे हे बघून तिला वाईट वाटतं, मात्र ती ते दाखवत नाही. आणि त्यानंतर राघव सिंधूला विचारतो की काय झालं.
त्यावर सिंधू म्हणते की काळजी करण्याची गरज नाहीये, मधुताईंची तब्येत आता स्टेबल आहे, त्यांना काही झालेलं नाहीये. तर राघव म्हणतो की सिंधू, फक्त तुझ्यामुळे आज मधूचा जीव वाचला आहे, तुझ्यामुळे तिला वेळेत उपचार मिळाले, नाहीतर मी विनूला काय तोंड दाखवलं असतं मला माहीत नाही. त्याने आयुष्यभर माझा रागराग केला असता, तो माझ्याशी बोलला नसता, पण हे सगळं काही फक्त तुझ्यामुळे टळलं आहे. तर सिंधू म्हणते की मी फक्त माझं कर्तव्य केलं. आणि मग त्यानंतर ती राघवकडे प्रिस्क्रिप्शन देत म्हणते की ही औषधं तुम्ही घेऊन या, ही औषधं त्यांना दिल्यानंतर आपण त्यांना पुण्याला शिफ्ट करू शकतो. त्यावर राघव म्हणतो ठीक आहे, मी लगेच घेऊन येतो. तर सिंधू म्हणते ठीक आहे, तोपर्यंत मी डिस्चार्जचे पेपर रेडी करते. आणि मग त्यानंतर राघव तेथून निघून जातो. तर सिंधू एकदा राणीला चेक करते आणि त्याचवेळी राणीला शुद्ध यायला सुरुवात होते. मात्र त्यावेळी तिला सतत पिकनिकच्या वेळी घडलेला प्रकार आठवत असतो आणि मग त्यानंतर ती डोळे उघडते. तर सिंधू तिला सांगते की तुम्ही जास्त हालचाल करू नका, नाहीतर तुम्हाला त्रास होईल. आणि मग ती राणीला असंही म्हणते की तुम्हाला बरं वाटत नव्हतं तर राघवने पाण्याचा एक थेंबही घेतला नाही. विनू, आई खूप रडत होते, मी त्यांना सांगून येते, त्यांना खूप बरं वाटेल. आणि मग ती बाहेर जाण्यासाठी निघते, पण राणी तिचा हात पकडते आणि तिला थांबवते. त्यानंतर ती ऑक्सिजन मास्क काढत म्हणते की सिंधू, का वाचवलंस तू मला? मी मरत होते तर मरू द्यायचं ना, तुझ्या मार्गातला अडथळा तरी दूर झाला असता. त्यावर सिंधू म्हणते की मधुताई, हे काय बोलताय तुम्ही, प्लीज असं करू नका, तुम्हाला त्रास होईल. पण राणी काही ऐकत नाही. ती सिंधूला म्हणत असते की का वाचवलंस तू मला, मी शांतपणे मरत होते ना, पण तू मला मरूसुद्धा दिलं नाही आणि आत्ता मला जो काही त्रास होत आहे तो काही कमी आहे का? त्यावर सिंधू तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण राणी काही ऐकतच नाही. ती म्हणत असते की सिंधू, तू माझा विश्वासघात केला आहे, तू मला फसवलं आहे, माझ्याशी खोटं बोलली आहे. पण सिंधू म्हणते की मधुताई, मी असं काही केलेलं नाहीये. मात्र मधू म्हणते की मग घे सावीची शपथ आणि सांग मला की तुझं राघववर प्रेम नाहीये. त्यावर सिंधू म्हणते की हे सगळं बोलायची ही योग्य वेळ नाही. पण राणी काही ऐकून घ्यायलाच तयार नसते. ती सिंधूला वाटेल ते बोलत असते. सिंधू तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण काही उपयोगच होत नाही. आणि मग नाईलाजाने सिंधू तिला शांत करण्यासाठी इंजेक्शन द्यायचं ठरवते, पण त्यावेळी राणी पटकन तिच्या जवळ असणाऱ्या बॉक्समधून सुरी घेते आणि सिंधूला नस कापण्याची धमकी देते. त्यामुळे सिंधू खूप घाबरते. ती मधूला म्हणत असते की मधुताई, हे काय करताय तुम्ही? मात्र मधू म्हणते की सिंधू, आधी तू ते इंजेक्शन बाजूला ठेवून दे, नाहीतर मी माझी नस कापून घेईल. त्यामुळे सिंधू खूप घाबरते आणि नाईलाजाने ते इंजेक्शन बाजूला ठेवून देते. तर राणी तिला म्हणते की आता मी जे सांगेल तसंच तू करायचं, नाहीतर मी माझा जीव देईल. आणि त्यावर सिंधू नाईलाजाने हो म्हणते.
त्यानंतर राणीला डिस्चार्ज मिळतो. राघव आणि सिंधू तिला घरी घेऊन येतात. राणी सुखरूपपणे घरी आल्यामुळे सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो. राजश्री तिचं औक्षण करते, दृष्ट काढते. सगळेजण खूप आनंदामध्ये असतात आणि मग त्यानंतर राणी घरामध्ये येते. रुक्मिणी विनायकाचे आभार मानत म्हणते की तुझ्यामुळे आमची सून घरी परत आली. तर राजश्री राणीला म्हणत असते की आता तू फक्त आराम करायचा आणि मग त्यानंतर ती राणीसाठी हळदीचं दूध आणायला जाते. आणि मग त्यानंतर राघव राणीजवळ जातो. तो राणीचा हात हातात घेत म्हणतो की मधू मला माफ कर, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, पण मी जे काही केलं ना ते मुद्दाम केलं नाही, प्लीज मला माफ कर. आणि त्यावर राणी म्हणते की हो केलं मी तुला माफ. आणि ते ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. तर राघव राणीला विचारतो की खरंच तू मला माफ केलं का? त्यावर राणी म्हणते हो राघव, मी तुझ्यावर फार काळ रागवू शकत नाही. आणि ते ऐकून राघवला आनंद होतो. त्यानंतर रत्नाकर सिंधूला म्हणतो की तुझे आभार शब्दात मानणं खरंच खूप अवघड आहे. तुझे आमच्यावर खूप उपकार आहेत. तू राणीचा जीव वाचवून विनूला पोरकं होण्यापासून वाचवलं, त्याला त्याची आई परत केली. तर रुक्मिणी मध्येच म्हणते आणि राघवला त्याची बायको. आणि ते ऐकून सिंधूला वाईट वाटतं. आणि मग त्यानंतर ते सगळेजण आपापल्या कामासाठी जातात. राणीसुद्धा आराम करत असते, पण त्यानंतर ती राजश्रीला म्हणते की आई मला सगळ्यांशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि मग त्यामुळे राजश्री तिला हॉलमध्ये घेऊन जाते. तिथे रत्नाकर आणि रुक्मिणी बसलेले असतात. राणी त्यांना म्हणते की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्याचवेळी सिंधू तिथे येते. ती घरी जाण्यासाठी निघालेली असते, पण राणी तिला थांबवते. ती म्हणते की थांब सिंधू, मला सगळ्यांशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि मग त्यानंतर रेश्मा, अन्वी आणि राघवसुद्धा त्या ठिकाणी येतात. ते सर्वजण मधुला काय झालं आहे ते विचारत असतात. आणि त्यावर राणी हसतच म्हणते की मला तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे. सिंधू दुसरं लग्न करण्यासाठी तयार झाली आहे. आणि ते ऐकून घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. अन्वी तर मोठ्याने ओरडून म्हणते की हे काय चाललंय, सिम्मा असं करूच शकत नाही. मात्र मधू म्हणते की तुला काय म्हणायचे अन्वी, म्हणजे मी काही खोटं बोलतीये का? आणि तुझ्या माहितीसाठी सांगते की ही गोष्ट सिंधूनेच मला सांगितली आहे. मात्र घरातील कोणाचाही या गोष्टीवर विश्वास बसत नाही. अन्वी म्हणत असते की सिम्मा असं करणं शक्यच नाही. पण त्यावेळी रुक्मिणी म्हणते की अन्वी थांब. तर अन्वी चिडून म्हणते की मला माहिती आजी, तू आता असंच म्हणणार ना की अन्वी मोठ्यांच्यामध्ये बोलू नको, तुझ्या रूममध्ये निघून जा. पण आता या घरात काय चालतंय ना ते मला सगळं काही समजतंय, त्यामुळे प्लीज मला बोलू दे. आणि मग त्याचवेळी रेश्मा त्या ठिकाणी मिठाई घेऊन येत म्हणते की खूप दिवसांनी आनंदाची बातमी आपल्या घरात आली आहे.
आणि मग ती रत्नाकरला मिठाई द्यायला जाते तर तो म्हणतो मला शुगर आहे, मी मिठाई खात नाही. तर राणी तिच्या हातून मिठाईचा बॉक्स घेते आणि राघवला मिठाई भरवायला जाते. मात्र राघव सिंधूकडे बघत म्हणत असतो की सिंधू काय आहे हे सगळं, तू खरंच दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे का? मात्र त्यावर सिंधू काहीच उत्तर देत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राघव सतत सिंधूला हा एकच प्रश्न विचारत असतो. त्यामुळे राणी म्हणते की राघव तुझा माझ्यावर विश्वास नाहीये का? त्यावर राघव म्हणतो की जर सिंधूने स्वतःहून लग्नाचा निर्णय घेतला असताना तर ती माझ्याशी एकदा तरी बोलली असती. आणि त्यावेळी सिंधू खाली मान घालून सांगते की हा निर्णय माझा स्वतःचा आहे. त्यामुळे घरातील सगळ्यांनाच आश्चर्य वाटते. राघवचा तर या गोष्टीवर विश्वासच बसत नाही. तर राणी हसतच सांगते की उद्याच मुलाकडचे सिंधूला बघण्यासाठी येणार आहेत. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.